मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली पुरुषांनी भरले अर्ज, प्रशासन करणार कारवाई. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सदस्य संतोष ढेंगळे यांची माहिती. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेत पुरुषांचे आधार कार्ड वापरून अर्ज भरल्याचा प्रकार समोर आला असून प्रशासन त्यांच्यावर कारवाई करणार असल्याची माहिती मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सदस्य संतोष ढेंगळे यांनी शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी पाच वाजता दिली. जालना तालुक्यातील लाडक्या बहिणीचे सुमारे एक लाख एकोणतीस हजार अर्ज प्राप्त झाले असून त्यापैकी एक लाख सत्तावीस हजार लाडक्या बहिणींच्या अर्जाला मंजुरी देण्यात आली. आतापर्यंत एक लाख पंचवीस हजार लाडक्या बहिणीला लाभ देण्यात आलाय. यात सुमारे सातशे अकरा अर्ज रिजेक्ट करण्यात आलेत. ज्या महिलांना आतापर्यंत पैसे मिळाले नाहीत त्यांना तीन महिन्याचे पैसे एकदाच मिळणार असून त्याला सुरुवात देखील झाली. येणाऱ्या तीस तारखेपर्यंत मंजूर लाभार्थ्यांच्या खात्यावर पैसे जमा करण्यात येतील. ज्या महिलांनी आतापर्यंत नोंदणी केली नाही त्यांनी जवळच्या अंगणवाडीत जाऊन अर्ज भरावेत असं आवाहन देखील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे सदस्य संतोष ढेंगळे यांनी केलंय.
जालना तालुक्यामध्ये एकूण जवळपास एक लाख एकोणतीस हजार फॉर्म हे आतापर्यंत महिला व बालकल्याण विभागाला दाखल झालेले. त्यापैकी जवळपास एक लाख सत्तावीस हजार हे फॉर्म ऑलरेडी अप्रुव्हल त्यांना मिळालेला आहे. त्यापैकी जवळपास एक लाख पंचवीस हजार महिलांच्या खात्यामध्ये ऑलरेडी पेमेंट जमा झालेला आहे. ज्या महिलांना सुरुवातीला पेमेंट जमा झालं नाही त्यांनी ह्या महिन्यात हे केलं तर त्यांना तिन्ही महिन्याचे पेमेंट परवा दिवसापासून चालू झालेलं आहे. आणि उर्वरित ज्या महिलांचे तीन हजार आले त्यांना पण कालपासून पंधराशे रुपये सुरू झालेले आहे. आणि येणाऱ्या तीस तारखेपर्यंत हे सर्व पैसे हे लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा केले जातील असं प्रशासनाकडून आम्हाला प्रतिदिवस हे अपडेट देण्यात येत आहे. आणि उर्वरित ज्या महिलांचं आतापर्यंत ज्यांनी नोंदणी केलेली नाही त्यांनी तीस तारखेपर्यंत ही नोंदणी आपल्या स्थानिकच्या अंगणवाडीमध्ये जाऊन करून घ्यावी अशी आम्ही सर्व लाडक्या बहिणींना विनंती करीत आहोत. रिजेक्ट फक्त सातशे अकरा अर्ज हे रिजेक्ट झाले की काही ठिकाणी असं पण निदर्शनास आलं की महिलांच्या ठिकाणी पुरुषांचे आधार कार्ड वापरून हे प्रशासनाची दिशाभूल करण्यात आले, अशा लोकांवरती पण प्रशासन कारवाई करणार आहे असं आमच्या निदर्शनास आलं. संतोष डेंगळे, तालुका अध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस आणि सदस्य मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण जालना.